नमस्कार, Kokanatalo Zhilgo या यूट्यूब चॅनल मी पप्या वातर तुमचं पुन्हा एकदा न- नवीन व्हिडिओ स्वागत करतोय. भरपूर दिवसांनी आज भेटतो आपण. आज चालला होता आम्ही शिर्डी गाव. अचानक प्लॅनिंग केलं शिर्डी जायसाठी. बाबलू आणि पट्टण हे येतलो आणि बिट्टू आणि शिवम देशात ते तिट्टार येतील आणि अमित राणे. म्हटलं दावी अचानक शिर्डी जाऊ, कंटाळलेला कामात ना काही व्हिडिओ व्हिडिओ करू पण भेटले नाही, काय नाही, टाईम काय भेटलो नाही. तर म्हटलं चाललं शिर्डी जाऊन या. मी पण गाडी घेतला, आता जातले. आता हे बघते काय काय ते सगळ्यांना पिकअप करून निघणार. बिट्टू आणि आता भेटले होते बघा पाठीमागे मस्त ही सगळ्यांना घेतला. राणे पण. चला शिर्डी.
ब्लॉग बिगचा
हा हो, ह्या बघा कसला भारी आहे.
हा जाऊ, काहीतरी एक फटका बोलायचं चुकून.
ते स्पॉट हा तिकडेच बनत होता. होय, होय, तो काय
चला इला आता खाटा धाव. सिंह बावडा बावडा. आता मस्त चाय पिऊन आता ड्रायव्हर बसला
इथं काय चिकन वगैरे भेटतात.
भन्नाटवाडी भन्नाटवाडी.
बिट्टू.
नाही तो आणि भेटतो तो दुसरं कोणतो.
सणांना फिरी फिरी जाय.
हा.
सात बारा
आणि आता इकडे ड्रायव्हर, इकडे आमचे ड्रायव्हर पाठी गेले झोपू.
भन्नाटवाडी चांगला खायला कसला.
हा नाही तुटिया.
हा ब्रँच आहे आणि जेव कसं हॉटेल बघा की एकदम भारी, म्हणजे असा आता नॉनव्हेज खाऊ शकतो आपण.
मजा येते बाबलो का. चला आता जा- कोल्हापुरात गेला जेव. कोल्हापुरात नाही खरा टायमिंग नाही.
अच्छा, उद्या नाही काय
बघूया जेव आता काहीतरी.
एवढं लवकर
एवढ्या लवकर नाही पण.
आम्ही कमी अंडी घालायची आम्ही.
कोल्हापुरात इला आता जेवक थांबला. टोल नाक्याच्या पुढे पाटी बिट्टू आहे. ए टावेल बिवेल लावून आहे एकदम. हॉटेलमध्ये चांगल्या पॉशमध्ये थांबवलं रे बिट्टू.
आपलं तसंच असतं.
तसं असतं शेवट र.
जेवायची आहे काय करायची नाही.
कडक वाटतंय रे शेवट र. पोरांसाठी तर खेळायला लागलं रे बिट्टू. जा की मोडून दाखवत बिट्टू गेलो तर.
मस्त आहे की. बिट्टून थांबवला आणि जोक चांगल्या हॉटेल होता सगळा एकदम. ऑर्डर देऊ गेल्यानंतर समजलं आमका ते व्हेज हॉटेल हा. बाहेर नाव पण वाचला होता, एवढे आम्ही बुक केलेले. व्हेज वाचल्यावर पळता आणि त्याच्याकडे हक्क बसूनच फक्त भाजी हा, त्याच्यावर व्हेज पण खाल्ल्यासारखा आला. पण परत चालला होता, म्हटलं पुढच्या वर दुकान हॉटेलात जाऊया. खाला बिट्टू, काय झालं बिट्टू,
मला आमका ते वाचला पण ना.
एवढं बुक केलेले आहो ना. तरी बिट्टू नाव वाचलं,
होय, आता व्हेज नॉन व्हेज झालेले.
व्हेज नॉन व्हेज आहे ना, आता बरोबर आहे ना बिट्टू? आता पहिला घेतला नाव बघितला ते वर काय व्हेज नॉन व्हेज हा, त्याच्यावर चला.
थांब, स्नॅप टाकते.
जेवण बिवण लवकर येईल लगेच. बिट्टू खा की, चालतंय की.
स्नॅप टाक.
हा त्या मी ना आधी तुझा टाकू.
आणि काय घेते?
रोटी केवढी आहे बघा. तर मस्त जेवला एकदम तानू नाव, पोट बीट जाम झाला एकदम हा. आणि आता डायरेक्ट झोपायचा मस्त की शिर्डी डायरेक्ट उठायचा. हा बिट्टू, आता डायरेक्ट शिर्डीच उठायचा ना, मस्त की झोपूया.
होय, राण्यांबरोबर जरा जाऊ का?
हम्म हम्म. मस्त जेवण होता, चांगला जेवण भेटला. सकाळी आता पोचला पाच वाजता आता शिर्डी गाव. आणि आता रूम बिम घेतला आम्ही मस्त की झोपला होता जरा, पण तिकडे झोपलो हा. आता जरा फ्रेश फ्रेश व्हान मस्त की आता दर्शन करून जाऊ जरा. चला तर आम्ही चालला दर्शन गाव, तयार बियार केला एकदम हा. राण्याने गेले खाली, डोळे जरा लाल बिल दिसतो एकदम, झोप पूर्ण झाली नाही हा. बिट्टू डॉन बघा काय हा. आपल्या पठाण पट्टी शुभम हा.
ब्रँडेड.
किती वेळ लागता समजत नाही दर्शनाला.
चला आता फोन बिन आम्ही आता हे ठेवता मोबाईल वर, दर्शन करू जाऊया. दर्शन बिर्शन करून इला आता मस्त दर्शन झाला. बिट्टू मस्त आलं ना दर्शन,
मस्त मस्त, एक नंबर.
मजा येईल. आमका सांगितल्यानंतर दीड तास किती दोन तास बसूचे लागते म्हणणार रे, दोन तास बसू आमका फसवत होतो.
होय, गांडवत होतो आमका. त्याका वाटलं आम्ही अलिबाग वर नाही.
होय आता आमका काय माहितीच नाही. दर्शन झालं आमचं, तासा तासाभरात झाला दर्शन. हा दर्शन बिर्शन घेतला, आता प्रसाद घेता,
काय काय ना.
प्रसाद घेता. तिकडे भेटूया हो जेवणाच्या तिकडे. हो राणे जेवणाच्या थंय राणे ह्या भेटणार, लाडू भेटणार.
घ्या घ्या, आलं नाही. एकच जण मला.
लाडू काउंटरवर इलो, लाडू घ्यायला, लाडू प्रसादी.
मला देऊ बाई प्रसादी.
हा मायादाक देऊया लाडू, लाडू घेतलेले.
लाडू आणि ती अक्कलकोटची.
हा हा ती देऊया. बिट्टूक लागली भूक म्हणून बोललो नाश्ता करूया पहिला, नंतर रूमवर जाऊन कपडे बिपडे बदलून निघूया.
कपडे नाही बदललेला.
म्हणजे तुका लागली फ्रेश होऊया रे जाऊन रूमवर जरा, तुका लागली भूक ना. बिट्टू वाहनच आम्ही नाश्ता करू आता येला, नाही तर येणार नव्हता, मग जाताना करूया. बिट्टूक लागली जाम भूक होती. चला आम्ही निघाला आता इकडनं मस्त आता शिर्डी करून अक्कलकोटला चाललेलो आहे. बिट्टू पुढे बसलो गॉगल बिगल लावून एकदम.
हे कोण सोडून
बाबल्यान पण गॉगल लावल्या ना, याला ऐकत नाही.
ऐकत नाही मी. भारी आहे बाबा.
त्यांच्यात मासेमारीच्या टायमिंगला पाऊस नाही.
काय माहित खाली पाऊस पडताय आपल्याकडे.
पाऊस नाही आपल्याकडे.
बघ आत्ताच आम्ही चार हजार रुपये फाईन भरला, चार हजार दोनशे रुपये गाडीवर बसलेलो फाईन होतो आतापर्यंत. पळवलेली गाडी आणि होती, आता भरला, फाळकूट लागला चार हजार दोनशे भरूचा होता ते आताच भरून टाकला. अहमदनगर. चला जेवणाचा टाइम, जेवणाचा टाइम.
बरोबर इला पाण्यात पण चालतं.
महिना कसं नाही असं जरा बघा होते कसे.
Driver change. सणांना पिरी पिरी जावी आता.
नाही मध्ये इला होता.
सू असं असं केला होतं. ला अक्कलकोट अक्कलकोट. पाठी चांगले झोपले, सगळे झोपले. राणे पण बाबलो काय झोपलो, गॉगल लावून झोपलो बाबलो. मी आणि बिट्टूच जाग्या. बिट्टू बाबलो गॉगल बिगल लावून झोपलो. कसले झोपले होतो गार एकदम. पण मी सगळी सणांना पिरी पिरी जाऊ.
गाडी नदीत ना वरून त्या पायरींवरती जातो.
ला अचानक ठरला पंढरपुरात जायचा.
वावरासारखा दिसतोय बघ.
तर वाटत ना चला वाटत पंढरपूर बेटा पंढरपूर करून ये. पण आपल्या एक मंदिर काय बंद ना बिट्टू.
म्हणजे पायांना पाया पडले काय नाही ना इथे लागली.
पंढरपुरात इला पंढरपुरात एकदम मस्त वाटतं रे. आता वातावरण बरं वाटतं ना. हम्म. मंदिर बंद त्याच्यावर काय गर्दी नाही हा. इकडे गाडी जाऊ देत नाहीत ना, लपडा.
चला तर आता चाललो आम्ही अक्कलकोट. हा हे इले आता होत पाटला चलत मी पावशी लावून एकाच्या बुलेटवर ना गा गाडीवर नाही इले. तो माका बोललोय य- येऊ काय, तो म्हणता चल. त्यांना सोडलं नाही बुलेटवर ना पारक्यान मस्त तुम्ही इलात चलत उभं राहू येऊ इलो बुलेटवर मस्त घेतलं.
वाऱ्यामध्ये गेलो.
त्याला बरं थांबवलं रे, म्हणता चल वा.
तू थांबवलं का?
ते काय पण येतंय बोललो ना, चल बोलता. चला आता अक्कलकोटला भेटूया. अक्कलकोट. चला आता अक्कलकोट मध्ये इला दर्शन घेऊ का. अक्कलकोट मंदिरात जाऊ ना, गर्दी तर भरपूर आहे. आज गुरुवार आहे ना, त्याच्यामुळं तो एकदम खुश झालेलो हा. बिट्टू जवान बघून आळा मारणारा. महारायांची मूर्ती भारी वाटतं. जेवणा गर्दी तर मारणाची आहे, जेवणाची गर्दी आहे. आता एवढ्यात का भेटणार नाही जेव का, गर्दी तर भरपूर आहे. आम्ही दर्शन घेऊ आता आधी. आरती चालू आहे आणि आज गुरुवारची गर्दी बघा आता.
हॅलो, मी दरवाजा लावून घेतो. पावणे आठला दरवाजा लावतो.
दर्शना गर्दी बघा इकडे किती आहे. अजून त्या साईड एक पल परत आहे पलीकडे आरती चालू आणि आहे.
गर्दी आहे एकदम, गर्दी मरणाची गर्दी आहे. दर्शन वर्शन घेऊन इला, बाहेर इला, प्रसाद घेतला आणि आता चालला आम्ही आता खाली जेवगाव. आणि आता व्हिडिओ एंड करताय, मोठी झाली आहे. व्हिडिओ जर आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करू विसरू नका. असे नवीन नवीन व्हिडिओ बघू भेटेल तुमका. चला आता भेटूया नवीन व्हिडिओ. Bye bye.